वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, From Rajan's Desk चॅनलवर तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतिवीरांची. मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्यासाठी देशभरातील अनेक क्रांतिकारकांनी संपूर्ण जीवन अर्पण करून स्वतःला बलिवेदीवर चढविले. त्यातील काहींना ओळख मिळाली, परंतु आदिवासी समाजातील अशा अनेक क्रांतिवीरांचे कार्य अज्ञातच राहिले. अशा अनेक साहसी आणि समर्पणाच्या गोष्टी आपल्या देशातील जंगलांमध्ये लपल्या आहेत. स्वातंत्र्यासाठी अहिंसेच्या मार्गाने लढणारे तत्कालीन मद्रास प्रेसिडेन्सीमधील भूमिया समाजाचे आदिवासी नेते क्रांतिवीर लक्ष्मण नायक यांचेही कार्य असेच होते. मलकानगिरीचे गांधी म्हणून प्रसिद्ध झालेल्या लक्ष्मण नायक यांची ही प्रेरणादायी कहाणी. कोरापूटच्या भूमिया समाजाचे आदिवासी नेते लक्ष्मण नायक यांचा जन्म बावीस नोव्हेंबर अठराशे नव्याण्णव या दिवशी कोरापूट जिल्ह्यातील टेंटुली गुम्मा गावात झाला. त्यांचे वडील पदलम नायक हे तत्कालीन मद्रास प्रेसिडेन्सीमधील जयपूर संस्थान अंतर्गत बेजुलीगुडा, लेब्रुगुडा, अनलागुडा आणि टेंटुलीगुम्मा गावांचे गावप्रमुख म्हणजेच मुस्तदार होते. हे प्रमुख पद त्यांच्याकडे वंशपरंपरागत चालत आले होते. शेतीच्या कामावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता. लक्ष्मण यांना लहानपणी आर्थिक अडचणींचा फारसा सामना करावा लागला नसला तरी ते कष्टकरी होते. ते शेतीची कामे करून गुरे चरण्यासाठी नेत असत. लक्ष्मण त्यांच्या बालपणी आपल्या मित्रांसमवेत खेळणे, शिकार करणे आणि पोहण्याचा आनंद घेत असत. जातीभेद आणि शिवाशिव अशा गोष्टींवर त्यांचा विश्वास नव्हता. त्यांच्या समाजातील लोकांना अन्य गोत्राच्या लोकांबरोबर भोजन करण्याची परवानगी नव्हती. तरीही ते अन्य गोत्रातील परममित्र भालू यांच्याबरोबर भोजन करत असत. एका दृष्टीने ते समाजसुधारक होते. गावच्या परिसरातील आदिवासी लोकांना अंधश्रद्धेपासून दूर ठेवण्यासाठी ते प्रयत्नशील होते. कोलाब नदीकिनारी वसलेले टेंटुलीगिम्मा या सुंदर गावात शिक्षणाची सोय नव्हती. मात्र लक्ष्मण हे अतिशय हुशार होते. केवळ मुळाक्षरे माहीत असताना ते कविता लिहू शकत होते. त्या काळी तेथील सावकार, अन्य गावप्रमुख, जयपूरचा राजा आणि त्याच्या अधिकाऱ्यांकडून आपल्या आदिवासी बांधवांचे शोषण होत असल्याचे ते लहानपणापासून पाहत होते.
ब्रिटिश आणि त्यांचे गुलाम झालेले सावकार आदिवासी लोकांकडून विनामोबदला जादा कामे करून घेत विविध प्रकारचे जुलमी कर वसूल करून पिळवणूक करत होते. काही कालावधीनंतर लक्ष्मण यांनी मंदिरांमध्ये पुजाऱ्याचे काम सुरू केले. त्याच दरम्यान त्यांनी कोया जनजातीमधील त्यांचे मित्र चंद्रकुटिया याच्याकडून बंदूक चालवण्याचे प्रशिक्षण घेतले होते. एकोणीसशे तीसमध्ये त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर ते गावप्रमुख बनले. गावप्रमुख या नात्याने प्रत्येक कठीण प्रसंगी ते आदिवासी समाजाबरोबर उभे राहत होते. त्यामुळे ते आदिवासींमध्ये लोकप्रिय झाले होते. परिसरातील गावांमधील लोकही पूजा करण्यासाठी त्यांची मदत घेत होते. जयपूरच्या राजाने एकोणीसशे छत्तीसमध्ये कोरापूटच्या भेटीवर आलेले ओरिसाचे राज्यपाल सर जॉन हाफबॅक यांच्या सन्मानार्थ मोठी मेजवानी आयोजित केली होती. त्यासाठी त्याने आदिवासी ग्रामस्थांकडून कोंबड्या, गायी आणि तांदूळ आदी धान्य जबरदस्तीने हिसकावून घेतले. राज्यपालांच्या अधिकाऱ्यांच्या सेवेसाठी मजुरांना कामाला लावले. लोकांची होत असलेली ही लूट लक्ष्मण पाहत होते. ब्रिटिशांकडून होत असलेल्या आदिवासींवरील अत्याचाराने ते खूप संतापले होते. त्यांनी हे प्रकरण काँग्रेसचे त्यावेळचे जिल्हा अध्यक्ष राधाकृष्ण बिश्वास रॉय यांच्याकडे मांडले. त्यावर रॉय यांनी ही माहिती एका वृत्तपत्राला पत्राने कळविण्याचा सल्ला दिला. हे प्रकरण वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्याने तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. या निमित्ताने स्वातंत्र्य लढ्याचा आणि स्वराज्याचा संदेश वनभूमीतील आदिवासींपर्यंत पोचला. इंग्रजांच्या आणि जयपूरच्या राजाच्या तावडीतून मुक्त होण्यासाठी लक्ष्मण यांनी भूमिया समाजातील आदिवासींना संघटित करण्यास सुरुवात केली. जल, जंगल आणि जमीन वाचवण्यासाठी ब्रिटिशांच्या विरोधात आंदोलने सुरू केली. त्यांच्या हाकेला वनभूमीतील आदिवासींकडून प्रतिसाद मिळू लागला. या लढ्याला धार यावी यासाठी लक्ष्मण यांनी स्वतःचा क्रांतिकारी गट तयार केला. त्यांनी सुरू केलेल्या लढ्याला आदिवासी समाजाकडून वाढता पाठिंबा मिळू लागला. आदिवासी लोक त्यांना आपला नेता मानू लागले. राष्ट्रीय भावना जागृत झालेल्या लक्ष्मण नायक यांचे नाव देशभरात प्रसिद्ध झाले. काँग्रेसने त्यांच्या प्रभावाचे महत्त्व ओळखले. लक्ष्मण काँग्रेसच्या सभांना जाऊ लागले. त्यावेळी ते महात्मा गांधी यांच्या संपर्कात आले. एकोणीसशे सदतीसमध्ये त्यांनी चरख्यावर सूतकताईचे प्रशिक्षण घेतले. इंग्रजांच्या दडपशाहीला विरोधासाठी लक्ष्मण यांनी आयुष्यभर सत्य, अहिंसा आणि शांततापूर्ण असहकार या तत्वांचे पालन केले.
घरोघरी फिरून चरख्याच्या वापराचा पुरस्कार करण्याचे आवाहन करत स्वराज्याच्या तत्वाला बळ दिले. लोक त्यांना मलकानगिरीचे गांधी म्हणू लागले. आदिवासी समाजाच्या जलजंगल आणि जमिनीसाठी एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांनी वैयक्तिक सत्याग्रह केल्याने त्यांना अटक झाली. ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसमध्ये महात्मा गांधींनी देशवासियांना केलेला करो या मरो या आवाहनाला प्रतिसाद देत त्यांनी आदिवासी समाजाला स्वातंत्र्य लढ्यात उतरण्याचे आवाहन केले. त्यांच्या आवाहनाला आदिवासी समाजाने उत्साहाने प्रतिसाद दिला. देशभरात ब्रिटिशांच्या विरोधात सुरू झालेल्या चले जाओ चळवळीचे लोण जयपूर येथेही पोहोचले होते. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस या दिवशी मलकानगिरी येथील मैथिली पोलीस ठाण्यावर तिरंगा फडकवण्यासाठी लक्ष्मण यांच्या नेतृत्वाखाली मोठा मोर्चा काढण्यात आला. मोर्चा पोलीस ठाण्यावर पोहोचला. तेथे आंदोलकांनी शांततेत सभा घेतली. मात्र पोलिसांनी आंदोलन चिरडण्यासाठी आंदोलकांवर अंधाधुंद लाठीमार आणि गोळीबार करून चिथावणी दिली. यात पाच जणांचा मृत्यू आणि सतरा जण जखमी झाले. यात एक वनरक्षक जी रामय्या यांचाही समावेश होता. पोलिसांच्या बेछूट लाठीमारात लक्ष्मण गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडले. काही तासानंतर ते शुद्धीवर आल्यावर अनेक किलोमीटर चालत ते जयपूर येथील त्यांच्या एका मित्राच्या घरी पोहोचले. पोलिसांपासून बचावासाठी ते रामगिरी पर्वतावर गेले. ते गावी परतल्याचे कळताच पोलिसांनी वनरक्षक जी रामय्या याच्या हत्याप्रकरणी लक्ष्मण यांना जबाबदार धरले. वनरक्षकाच्या हत्येला चिथावणी दिल्याचा गुन्हा दाखल केला. त्यांना दोन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस या दिवशी अटक केली. सर्व सरकारी अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांची हत्या करण्याचा या मोर्चाचा आणि सभेचा उद्देश होता, अशीही खोटी नोंद फिर्यादीत करण्यात आली. कोरापूटचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश व्ही रामनाथ यांनी पोलिसांनी सादर केलेल्या खोट्या पुराव्यांना ग्राह्य धरून लक्ष्मण यांना दोषी ठरविले. त्यांनी लक्ष्मण यांना फाशीची शिक्षा सुनावली. लक्ष्मण यांना एकोणतीस मार्च एकोणीसशे त्रेचाळीस या दिवशी बेरहामपूर तुरुंगात फाशी देण्यात आली. परंतु फासावर जाण्याच्या पूर्वसंध्येला त्यांनी आपल्या सहकारी राजबंद्यांना संदेश दिला की जर चंद्र आणि सूर्य हे आकाशातील शाश्वत सत्य असेल तर भारतीय स्वातंत्र्य देखील लवकरच येईल. लक्ष्मण नायक यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या सन्मानार्थ केंद्र सरकारने त्यांचे टपाल तिकीट प्रकाशित केले. भारत माता की जय. स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.